नमस्कार, Swara Sonawane officialवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघ बघणार आहोत कुरकुरीत आणि झणझणीत अशी आळूची वडी. चला तर आपण आळूची वडीची रेसिपी बघूया. आळूच्या वड्या करण्यासाठी सर्वात पहिलं आळूची पानं कट करून पाण्यामध्ये आपण ठेवूया आणि आता आपण आळूच्या पानाची रेसिपी बघूया. तोपर्यंत आळूच्या वड्याला लागणारी रेसिपी म्हणजे थोडं आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर आणि जिरे हे आपण सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. आणि आपले पाणी न टाकता पूर्णपणे बारीक करून घ्यायचं आहे. शकते पूर्णपणे बारीक झालं आहे आणि जर बारीक होत नसेल तर थोड्या पाण्याचा वापर करून तुम्ही याला बारीक करू शकता. हे आता काढून घ्यायचं. तर एक बॉल घ्यायचा, त्यामध्ये बेसन पीठ घ्यायचं, तर दोन चम्मच असे हे तांदळाचे पीठ घ्यायचं. तांदळाचं पीठ कशासाठी, तर आळूचे वडे कुरकुरीत होण्यासाठी आपण एक तांदळाचं पीठ वापरतो. त्यानंतर जिरे, हळद आणि जे आपण वाटलेलं जे आहे ना मिश्रण, ते मिश्रणाच्या मध्ये मिक्स करून टाकायचं. अशा प्रकारे मिश्रण आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हे मिश्रण आपण छान असं मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता मिश्रण आपलं तयार झालं आहे. आणि मिश्रण एकदम बारीक नाही करायचं, तर घट्टच ठेवायचं, कारण की आळूचे पानाला चांगलं लागलं पाहिजे. तर आपण हे आळूचे पानं पाण्यामध्ये ठेवले होते स्वच्छ होण्यासाठी, ते आपण हे आळूचे पानं आता आपण लावून घेऊया. तर आपण आळूचे पान घेतलं आहे. याची मधली जी शीर असते ना, ही चांगली अशी काढून घ्यायची, नाही तर याने अशा खवखव होते. चांगली काढून घेतल्यावरती लाटून घ्यायचं. मग याला आपण आपण जे केलेलं मिश्रण आहे याला आपण लावायचं. नंतर दुसरं पान घ्यायचं. पान हे उलट सुलट लावायचे.
तुम्हाला दोन पान लावायचे दोन लावा, तीन लावायचे तीन लावा, पण मी चार लावते कारण की मला जास्त लेअरची वडी खूप आवडते. तुम्हाला आवडतात का आळूच्या वड्या? तर आवडत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा, कारण की मला तर खूप आवडतात आणि माझ्या हसबंडला पण खूप आवडतात. त्यांचं नेहमी असतं आळूचे वडे केलंस का, आळूच्या वड्या आहेत का, म्हणून मी हे काय करते जास्त करून करून ठेवते फ्रीजमध्ये, जेव्हा पाहिजे तेव्हा फक्त तळून खायचे, त्यामुळे मी जास्त बनवते. मी याचे जे शिरा आहेत ते पहिलेच काढून घेतल्या होत्या, म्हणून मी हे डायरेक्ट पान घेते लावण्यासाठी. आणि अशा प्रकारे सगळ्या पानांना लावून घेतले, चार पाने आहेत. याला आपण काय करायचं, राऊंड करायचं, असं राऊंड करून घ्यायचं. प्रकारे एक चाळण घ्यायची, त्या चाळणीला तेल लावून घ्यायचं आणि याच्यामध्ये ह्या वड्या वाफवायला ठेवायच्या. याच्यासाठी एका टोपामध्ये चार ग्लास पाणी घ्यायचं आणि ते गॅसवरती ठेवायचं. टोपामध्ये आपण पाणी ठेवलं आहे, त्यानंतर त्याच्यावरती हे आळूच्या वड्या ते व्यवस्थित असं ठेवून द्यायच्या आणि त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनटं याला काय वाफवून द्यायचं. तर तुम्ही पाहू शकता छान असे थंड झालं आहे. याला आपण कट करून घेऊया. तर वीस मिनिट झालेले आहे, आपण बघूया आळूच्या वड्या शिजले की नाही. तुम्ही पाहू शकता छान असे शिजलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया आणि थंड व्हायला ठेवूया. कढई ठेवूया, कढईत तेल चांगलं गरम होऊन देऊया. तेल चांगलं गरम आहे, याच्यामध्ये आपण आळूची वडी सोडूया. छान असे तळून घेऊया. त्याला आपण पलटी करू.
तर तुम्ही पाहू शकता आळूच्या वड्या चांगल्या तळल्या आहेत. हे आता आपण काढून घेऊया. तर आपल्या आळूच्या वड्या तयार झाल्या आहेत. पाहू शकता एकदम कुरकुरीत आणि झणझणीत अशा आळूच्या वड्या. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशीच आपण पुन्हा एक नवीन नवीन रेसिपी घेऊन परत भेटूया. तोपर्यंत टेक केअर.